अठ्ठावीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केल्याची घटना चंद्रपूर शहरातील तुकुम लॉ कॉलेज परिसरात आज गुरुवारी उघडकीस आली. नितेश ठाकरे असे मृतकाचे नाव आहे. या घटनेने तुकुम परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलिसांनी सहा आरोपींना ताब्यात घेतले आहे. सुजित जयकुमार गणवीर, करण मेश्राम, यश राऊत, अनिल बोंडे, प्रतीक मेश्राम, तोहसिक शेख असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सुजित गणवीर याचा दुर्गापूर परिसरात पान स्टॉल आहे. नितेश ठाकरे नावाचा एक तरुण गेल्या काही महिन्यांपासून तिथे काम करत होता. नितेशला दिवाळीसाठी त्याच्या मालकाकडून नवीन कपडे किंवा भेटवस्तू मिळण्याची अपेक्षा होती. तथापि सुजित गणवीर त्या दिवशी शहराबाहेर होता. त्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्यांना दिवाळी भेटवस्तू मिळाल्या नाही. याचा राग येऊन नितेश ठाकरेने कामावर जाणे बंद केले. यामुळे सुजित गणवीर आणि नितेशमध्ये भांडण झाले. नितेश ठाकरे आणि सुजित गणवीर या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांपासून जोरदार वाद सुरू होता. हा वाद हळूहळू हत्येपर्यंत पोहोचला. सुजित गणवीरने ऑनलाईन चाकू मागवून नितेशची हत्या करण्याची योजना आखली होती. बावीस ऑक्टोबरच्या रात्री नितेशला लॉ कॉलेजच्या परिसरातील एका निर्जन भागात घेऊन गेले. तिथे आरोपींनी त्याला बेदम मारहाण केली. त्यामुळे नितेशचा जागीच मृत्यू झाला. हत्येनंतर पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी नितेशची मोटरसायकल पद्मापूर परिसरातील नाल्यात नेली आणि ती जाळून टाकली. सकाळी लॉ कॉलेज परिसरात एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना उघडकीस आली. मृताचा मेहुणा घटनास्थळी पोहोचला तेव्हा त्याने तो मृतदेह नितेश ठाकरेचा असल्याचे ओळखले. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत नितेशच्या मामाच्या मुलाने हत्येच्या रात्री नितेशसोबत असल्याचे कबूल केले. चौकशीत त्याने संपूर्ण घटना उघड केली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि रामनगर पोलिसांनी राधाकृष्ण टॉकीज परिसरातून चार ते पाच आरोपींना अटक केली.